आर्या, काय करताय तुम्ही दोघी? काय आरू तुझ्याकडे? आरू, हे आर्या, ॲपल कुठे? ॲपल कुठे? ॲपल, शौर्य, ॲपल दे मला. ॲपल, ॲपल कुठे आर्या? ॲपल काय ते? ॲपल, ॲपल आहे ना? मम्माला दे ॲपल, दे दे ॲपल दे, दे ॲपल. ये गुड गर्ल. हॅपी हॅपी. जमाल कुडू कर बाबू, जमाल जमाले कर, जमाल कडू. या असा मी जमाल कुडू करतो. काय करते शौर्य तू? तू पण करते जमाल कडू. जमाल, काय झालं? काय लागली चेअर? ओ रे, माझ्या बाबूला चेअर लागली. हो, तू कशाला गेली तिथं? जमाल कडू कर शव, जमाल कडू. हं? मारते तू त्याला? हा, मार त्याला. आ कोणी कोणी कोणी? हा कोणी? चल आपण त्याला मारू, चल. हा, चल इकडे चल. कोणी याने ना? आ आ याने, आ याने कोणी? त्याने, त्याने मारलं तुला. कसं आ मारतो आमच्या शौर्याला. आ आता आता नाही मारणार हं तुला तो. मी मारलं त्याला, मारलं ना मी त्याला. असे नुसती नाटकं करते ती. मारलं ना मी त्याला, मारलं ना. ते बघ ती आर्या, आर्या कशी खेळते बघ. आरू, असे सीटवर जाऊन बसता. तर काय करते तू शौर्या? ए शौर्या, गाणं म्हण ना.
ए शौर्य, ते म्हण, झोपी गेल्या थकून चिऊ काऊ. हा. जो बाळा जो जो म्हण, जो बाळा जो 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 जो. आमची शौर्य अंगाई म्हणते ना शौर्य? आपडी थापडी गुळाची पापडी, तेल पाडू धमक लाडू, तेलंगीच एकच पान, धर ग बेबी हाच कान. ये हा, चला आता चाव म्याव खेळायचं. बस शौर्य, तू पण बस. हा बचा. हा, चाऊ म्याऊ पीतलीश पाणी पिऊ, भूरडून जाऊ, भूरडून जाऊ. ये.